नमस्कार, मी संघर्ष. आपण Zakkas Marathi पाहत आहात आणि Zakkas मराठीवर आपण नेहमी वेगवेगळे विषय घेऊन तुमच्यासमोर येण्याचा प्रयत्न करतो. गोंदिया जिल्ह्यामध्ये एका चर्चांना वेग आला आहे, ते म्हणजे जनप्रतिनिधी हे लोकांसाठी काम करतात. मात्र गोंदिया जिल्हा परिषदेच्या माजी समाज कल्याण विभागाच्या सभापती आणि कुडवा जिल्हा परिषद क्षेत्राच्या सदस्या पूजा अखिलेश सेठ यांच्या एक नाविन्यपूर्ण उपक्रम त्यांनी हाती घेतला आणि त्या उपक्रमाची सध्या जिल्हाभर चर्चा आहे. तो उपक्रम म्हणजे असा की त्यांचं म्हणणं आहे की जिवंत लोकांसाठी, म्हणजे जनप्रतिनिधी असल्यामुळे त्यांना अनेक लोकांच्या समस्या दूर करण्याचा त्यांचा काम आहे आणि ते तर करतात. मात्र कुठंतरी त्यांनी एक वेगळा उपक्रम हाती घेतला, तो म्हणजे त्यांनी जे लोक मृत्युमुखी पडतात त्यांच्याकरिता स्वर्गरथ असो किंवा फ्रीजर असो किंवा ते जे सकुली असो, याच्या माध्यमातून म्हणजे सर्वसामान्य लोकांना ज्या अडचणी येतात, कारण आता मोक्षधाम खूप दूर झाली आहेत आणि अनेक अडचणी सर्वसामान्य लोकांना येतात, त्यामुळे आता जिवंत लोकांसाठी तर जनप्रतिनिधी कामं करतात, मात्र त्यांच्या मेल्यानंतरही लोकांची काळजी घेण्याचा उपक्रम त्यांनी हाती घेतला आहे. नेमका त्यांचा काय उपक्रम आहे आणि याचे उद्दिष्ट काय आहेत, आज आपण स्वतः जाणून घेणार आहोत. आमच्यासोबत चर्चा करण्याकरिता गोंदिया जिल्हा परिषदेच्या माजी समाज कल्याण सभापती व सध्या जिल्हा परिषद सदस्या पूजा अखिलेश सेठ आहेत. ते स्वागत आहे Zakkas मराठीवर.
नमस्कार.
म्हटलं की तुमचा हा जो उपक्रम आहे, संपूर्ण जिल्हाभर या उपक्रमाची चर्चा होत आहे, नेमका हा काय कॉन्सेप्ट आहे आणि याचा उद्देश काय?
उद्देश सगळ्यात पहिले तर आमचे देशाचे नेते खासदार प्रफुल्लभाईजी पटेल आणि आमचे मार्गदर्शक राजेंद्रजी जैन साहेब यांच्या नेतृत्वात आणि यांच्या अनुसरूनच आम्ही कार्य करत असतो. तर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे, त्यांच्या सांगण्याप्रमाणे आमचं समाजकारण 80% आणि राजकारण फक्त 20% असते. तर त्याच्याच अनुसरून आम्ही समाजाला प्राधान्यता देऊन आणि ज्या पद्धतीने आमच्या कुडवा, कटंगी, टेमणी, बरोबरपुरा चारही ग्रामपंचायतीच्या लोकांना, तिथल्या सरपंचांना अनुसरून आम्ही लोकांनी आणि लोकांना म्हणजे प्राथमिकता देऊन त्यांचे विषय ऐकून आम्ही लोकांनी हा विषय घेतला. आणि जिवंतपणे असताना तर प्रत्येकाची आपण सुविधा प्राप्त करून देऊ शकतो, पण जेव्हा कोरोनासारखा महाकाळ आला होता आणि त्याच्यामध्ये आम्ही लोकांना बघितलं होतं की कशा पद्धतीने तिथल्या म्हणजे त्यांचे नातेवाईक येऊ शकत नव्हते आणि त्यांचं बॉडी ठेवण्यासाठी त्यांना जागा भेटत नव्हती. जे आर्थिक स्वरूपात प्रबळ असतात त्या लोकांना तर काही प्रॉब्लेम नसतो, पण जे आर्थिक स्वरूपाने कमी असतात तर त्या लोकांसाठी आपण ही व्यवस्था सगळ्यात चांगली आम्ही करून दिली होती, म्हणजे केली आहे की ज्या पद्धतीने त्या लोकांनासुद्धा आपल्या परिजनांना किंवा त्यांच्या नातेवाईकांना येईपर्यंत ते वाट बघू शकतात आणि त्याच्यानंतर त्यांच्यासाठी करू शकतात. तर असंच आम्ही चारही म्हणजे गावाला, आपल्या क्षेत्राला, आपल्या क्षेत्राच्या चारही लोकांना आम्ही म्हणजे त्यांच्या सांत्वनासाठी म्हणून आम्ही हा उपयोग केलेला आहे.
कसा भेटत आहे लोकांचा प्रतिसाद?
यामध्ये लोकांचा प्रतिसाद अतिशय चांगला, म्हणजे त्यांना हे वाटलं की दुःखात सुखात सगळेजण असतात, पण दुःखात आमच्यासोबत आहे, आमचे जनप्रतिनिधी आमच्यासोबत आहेत, आमच्या सगळ्या गोष्टींना ते म्हणजे ऐकून घेतात आणि लोकांचे जसं शहरी भागामध्ये बघायला गेलं तर त्यांना म्हणजे मोक्षधामच्या माध्यमाने किंवा इतरत्र कुठल्याही उपाययोजनांनी त्या लोकांना स्वर्गरथ म्हणा किंवा मग बॉडी फ्रीजर त्यांना भेटून जाते. पण त्याच उपलब्धीप्रमाणे आमच्या ग्रामीण क्षेत्रामध्ये आजही त्याची कमतरता आहे आणि जर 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 का भेटलेही तर जास्त पैसे मोजावे लागतात, तर त्याची त्यांची तशी कंडिशन नसते. तर त्या कारणाने आम्ही लोकांनी म्हटलं की आपल्या क्षेत्राकरता नाविन्याप्रमाणे आपण स्वर्गरथ पण आपण आपल्या क्षेत्राकरता देऊ. चारही ग्रामपंचायतीमध्ये आपलं स्वर्गरथ दिला जाईल आणि त्याचप्रमाणे बॉडी फ्रीजरसुद्धा आम्ही पंचायत समितीप्रमाणे दिलं, म्हणजे 2 पंचायत समितीला 2 बॉडी फ्रीजर आणि चारही ग्रामपंचायतीला 4 सखोल्या अशा पद्धतीने आम्ही देण्यात आलेलं आहे. तर तिथल्या लोकांना म्हणजे आपल्या क्षेत्रातील लोकांना कमतरता भासू नये आणि ही जी आम्ही हे काळ बघितला तो काळ आपल्या क्षेत्राच्या लोकांना कधी होऊ नये याकरता आम्ही हा नाविन्यपूर्ण उपक्रम घेतला.
बरं, आपण जिल्हा परिषद गोंदियाच्या माजी समाज कल्याण सभापती आहात. सभापती असताना कोणते अशाच प्रकारे नाविन्यपूर्ण उपक्रम तुमच्या माध्यमातून कोणती कामं करण्यात आली?
जसं म्हणायला गेलं तर समाज कल्याण सभापती या नात्याने पूर्ण जिल्ह्यात आम्ही लोकांनी दलित वस्तीचा म्हणजे उपाययोजना केल्या, सगळ्यांना दलित वस्ती दिल्या आणि रोड, रस्ते, नाली आणि त्यांच्या समाजभवन यासाठी आम्ही निधी पुरत होतो त्यात देण्यात आलेला होता. आणि त्याचबरोबर महिलांनासुद्धा आम्ही लोकांनी पुष्कळ साऱ्या म्हणजे बचत गटाच्या माध्यमाने त्यांच्या अजून दिव्यांग लोकांनासुद्धा आम्ही आपल्या अर्थसहाय्य करून दिलं होतं.
बरं, आता आणखी काय तुमचं विजन आहे, जसं अशाच प्रकारे कोणते वेगळे कामं करायचे तुमचा उद्देश?
आमचा उद्देश हा आहे की आता आपल्या क्षेत्रामध्ये रोड, रस्ते, नाली प्रत्येकजणच करतात, त्यातला काही तो मोठा विषय नाही. पण आता नवीन विषय असा आहे की आम्हाला आमच्या क्षेत्रामध्ये पाण्याची अत्यंत आवश्यकता आहे. उन्हाळा लागला की पाण्याची म्हणजे कमतरता भासते, तर त्या कारणाने आमच्या ही पांगोली नदी जी जाते तर टेमणीपासून जो पूल आहे तिथे आम्हाला ते पाणी अडवण्यासाठी एक डॅम तयार करायचा आहे. तो पण आम्ही महाराष्ट्र शासनाला प्रस्ताव दिलेला आहे आणि आदरणीय आमच्या अजितदादा पवार साहेब म्हणा किंवा मग देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब आणि आमचे प्रफुल्ल पटेल साहेब यांच्या माध्यमाने हे सगळं कार्य होईल, देऊन झालेला प्रस्ताव. त्याचबरोबर आमच्या म्हणजे अजून एक विचार केला होता की शिक्षण, आरोग्य आणि महिलांकरता रोजगार हा आमचा मुख्य विषय होता. तर यातले आपलं शिक्षणासाठी विद्यार्थ्यांसाठी आम्ही शाळेमध्ये आपल्या क्षेत्रांना जसं कुडव्यामध्ये आदर्श शाळा झालेलीच आहे, या वर्षीप्रमाणे 8वी होती, त्याच्यानंतर 9वी 10वी पण उघडण्यात आली. त्यानंतर कटंगीलासुद्धा आम्ही चांगली इंग्लिश मिडियमच्या शाळेप्रमाणे आम्ही जिल्हा परिषद शाळा पण तयार केलेली आहे आणि विद्यार्थी संख्या जास्त प्रमाणात तिथे आहे, आज म्हणजे ॲडमिशन झालेले आहेत. त्याचबरोबर आमचं भविष्यामध्ये एक मोठी PSC, आमचे क्षेत्र म्हणजे माझ्या क्षेत्रामध्ये 4 ग्रामपंचायत आहे आणि चारही ग्रामपंचायत 3 PSCला जोडले आहेत. कुडवा जातो भानपूर PSCला, कटंगी जाते रावणवाडी PSCला आणि टेमणी बरबसपुरा जाते मोरवाई PSCला. आणि खास करून टेमणी आणि बरबसपुराला 10-12 किलोमीटर दूर जावं लागते मोरवाईला. तर त्याच कारणाने आमचा असा उद्देश आहे की आपल्या क्षेत्रामध्ये एक मोठी PSC आली पाहिजे आणि तीसुद्धा प्रस्ताव मंजूर झालेला आहे आणि भविष्यात ते सुद्धा आम्ही आपल्या क्षेत्रामध्ये टेमणी ग्रामपंचायतीमध्ये तयार करायचा.
बरं, आपण महिला जनप्रतिनिधी आहात आणि महाराष्ट्रात आणि देशामध्ये अनेक महिला जनप्रतिनिधी आहेत ते, कारण एक वेगळ्या नजरेने पाहिलं जातं की महिला जनप्रतिनिधी कामं जास्त स्वतःच्या बळावर करू शकत नाही, अशा अनेक लोकांचा गैरसमज आहे आणि तुमच्या ह्या कार्यामुळे कुठेतरी त्यांचा गैरसमज दूर होईल आणि इतर जे महिला जनप्रतिनिधी आहेत आपण त्यांना काय संदेश द्याल की आपण या पदावर असून कोणती कामं कशा प्रकारे आपण स्वतः कामं करू शकतो?
नाही, आता पण सगळ्यांचं असं राहत होतं की बा महिलाच्या मागे म्हणजे महिला नुसतं नावासाठी पदावर बसते, त्याच्यानंतर पुरुष सगळं काही कामं करतात. पण असं ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे आता नाकारता येतात, कारण की आता ही नवीन ज्याच्यात आहे महिला सक्षमीकरणच्यामुळे आम्ही सगळेजण सक्षमी झालेलेच आहोत. समजा म्हणजे 100% नाही म्हणणार, पण आपण महिलांसाठी एक असं उदाहरण देता येते की नाही, आपल्याला चूल मूल आणि घर सांभाळून पण आपण कार्य करू शकतो. आम्ही जसं झाशीच्या राणीचं उदाहरण देता येते आपल्याला, अहिल्याबाई होळकरचं उदाहरण देता येते, त्या पद्धतीने त्यांना आपण आपले एक आदर्श मानून समोर ठेवून आपण पण आपली राजकारण म्हणा किंवा समाजकारण करू शकतो.
बरं, खूप खूप धन्यवाद आमच्यासोबत जुळण्याकरिता. तर ह्या होत्या गोंदिया जिल्हा परिषदेच्या माजी समाज कल्याण सभापती पूजा अखिलेश सेठ. कशा प्रकारे यांनी एक नाविन्य उपक्रम राबवला आणि जिवंत माणसांची काळजी तर जनप्रतिनिधी करतातच, मात्र त्यांच्या गेल्यानंतरही त्यांची डेड बॉडी आहे ते सविस्तररित्या त्यांचा अंतिम संस्कार व्हावा असा त्यांचं म्हणणं आहे. आणि खरं तर महिला सशक्तीकरण आणि महिलांनी राजकारणामध्ये पुढे येऊन कशा प्रकारे हे एक उत्तम उदाहरण ह्या जिल्हाभरामध्ये बनले आहे त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. आपण Zakkas Marathi पाहत आहात आणि ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिली त्याबद्दल सर्व प्रेक्षकांच्या मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद.